नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहराचे माजी नगरसेवक आणि शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते हितेंद्र क्षत्रिय यांनी आपण समाजात काम करत असताना समाजासाठी काहीतरी देणं लागतो या युक्तीने तळोदा शहरातील रखरखत्या उन्हात ढकलगाडी, लॉरी, छोटे आणि गरजू व्यावसायिकांना उन्हापासून बचावासाठी छत्रीचं वाटप करण्यात आलं. तसेच त्यासोबत मृत झालेल्या प्रेतांची हेळसांड होऊ नये यासाठी शवपेटी दान स्वरूपात तळोदा शहरातील उपलब्ध करून देण्यात आल्यानं या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. तसेच वाढदिवसानिमित्ताने हितेंद्र क्षत्रिय यांनी पुष्पगुच्छ, हार, बुके न स्वीकारता वही, पेन, पुस्तके इत्यादी शैक्षणिक साहित्य आणण्याचं आवाहन केलं होतं, जेणेकरून गरजू, गरीब आणि परिस्थिती नसलेल्या विद्यार्थ्यांसाठी ते शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देता यावं. त्यांच्या आणि सामाजिक आणि कौतुकास्पद उपक्रमाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी अलोट गर्दी उसळली होती. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, माजी आमदार उदयसिंग पाडवी, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विजू पराडके, संपर्क प्रमुख लक्ष्मण वाडिले, जिल्हा प्रमुख रामभैया रघुवंशी आणि जिल्हा प्रमुख गणेश पराडके यांची उपस्थिती होती. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिकांनी परिश्रम घेतलाय. शिवसैनिक राहुल पाडवी यांनी माजी नगरसेवक हितेंद्र क्षत्रिय यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. PJ मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी योगेश गोसावी, नंदुरबार. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.